निसर्ग अभ्यासक मारुती चितमपल्ली यांच्या निधनानं एक सच्चा पर्यावरण अभ्यासक हरपलाय. त्यातून निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनासाठी त्यांनी व्यक्त केलेल्या अपेक्षांची अंमलबजावणी व्हावी, अशी अपेक्षा सर्वपक्षीय शोकसभेत व्यक्त करण्यात आली. टाऊन हॉल बागेतील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे विरंगुळा केंद्रात आम आदमी पार्टीच्या वतीनं ही शोकसभा झाली.
अरण्य ऋषी म्हणून ओळखले जाणारे मारुती चितमपल्ली यांचं 4 दिवसांपूर्वी निधन झालंय. निसर्ग आणि पर्यावरणाचा गाढा अभ्यास असणाऱ्या चितमपल्ली यांच्या कार्याला उजाळा देण्यासाठी आज आम आदमी पार्टीच्या वतीनं टाऊन हॉल बागेतील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे विरंगुळा केंद्रात शोकसभा घेण्यात आली. यामध्ये मधुकर बाचुळकर, उदय गायकवाड, अविनाश लाड, सुहास वायंगणकर, बटू शिरोळे, अविनाश शिरगावकर यांच्यासह मान्यवरांनी भावना व्यक्त केल्या. सर्व पर्यावरणप्रेमी संघटना आणि सह्याद्री फाउंडेशनच्या वतीनं ही शोकसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उत्तम पाटील, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ताराबाई पार्कातील नाना नानी पार्क इथं Kolhapur अर्थ वॉरियर्स आणि हास्य क्लब यांच्या वतीनं स्वर्गीय मारुती चितमपल्ली यांना आदरांजली वाहण्यात आली. त्यांच्या स्मरणार्थ 10 देशी झाडं लावण्यात आली. त्यामध्ये आपटा, कांचन, ताम्हण, चाफा यांचा समावेश आहे. यावेळी दिलीप शहा, भीमराव दरेकर, बाळासाहेब गुजर, नारायण लळित, आशिष कोगळेकर, भरमा दिवटे, संग्राम शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.